काय कन्सेप्ट आहे मुख्य?
या संपूर्ण जे भाग आहे, खरं तर कलेक्टर साहेब याच्यामध्ये लक्ष देत नाहीत असा माझा आरोप आहे. बरोबर असतानाच आरोप आहे, म्हणजे पाठीमागे मी आरोप करत नाही.
नाही, एकच मिनिट, एक मिनिट. पंचवीस कोटी काहीतरी मागे ह्याला मंजूर झाले होते, त्यापैकी नऊ कोटी झाले.
त्यातले आले नऊ कोटी झाले.
कसं असतं की प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप कोणीतरी करणं हे अपेक्षित असतं. कलेक्टर हे या पूर्ण कमिटीचे प्रमुख असतात. उजव्या आणि डाव्या बाजूला बसलेले दोघं जण त्याच्यामध्ये आहेत. मी हे यासाठी सांगतोय की इथल्या असणाऱ्या लोकांनी त्यावेळच्या काळामध्ये सांगितलं की इथले घनकचऱ्याची समस्या आहे. याच्या अगोदरचे कलेक्टर होत्या, मॅडम होत्या, त्यांनी त्यावेळच्या काळात निर्णय घ्यायला सांगितलं की इमिजिएटली यामध्ये कारवाई करा. अग्रवाल साहेब इथेच आहेत, त्यांनी ऐकलं असेल, मी पण होतो तेव्हा, बरोबर ना साहेब? काय निर्णय झाला? तर निर्णय काय झाला की इथल्या असणाऱ्या घनकचऱ्यासाठी इमिजिएटली जेवढी इथे घरं आहेत त्यांना ओला आणि सुका कचऱ्यासाठी बकेट द्या.
साहेब, महत्वाचा एक प्रश्न आहे की
दोनच मिनिटाला पूर्ण तर होऊ द्या, तुम्ही विचारलाच प्रश्न तर कंप्लीट तर करू द्या. तर हे सगळं सगळं करायला सांगितलं, एकही इंच आपण पुढे गेलो नाही. इथले असणारी घनकचरा ज्याच्या व्यवस्थापनासाठी कुठेतरी जागा अवेलेबल करून दिली पाहिजे. जागा अवेलेबल करून दिली तर कोणीतरी कुठे करून दिली तिथेच ते नेलं पाहिजे. डायरेक्शन कोणी दिलं पाहिजे? प्रशासनाने दिलं पाहिजे. माझी विनंती आहे, साहेबांना विनंती की त्यांनी हे सगळ्या सगळं करायला हवं. हे करायला यासाठी हवं की आपणच विचार करत नाही की आपल्याकडे कुठेतरी हे चांगलं व्हायला पाहिजे. मी जसं म्हटलं की हा जो रस्ता आहे ना, हा येणारा रस्ता येता जाताना त्याला मोठे खड्डे पडलेले असतात, हे पडलेले असतात.
साहेब, अ, अरे थांब, बोला ना बरे.
मी म्हटलं काय की याचं सगळ्याचं आम्हाला हँडओव्हर करून द्या. हँडओव्हर करून द्या याचा अर्थ काय, पूर्ण कंप्लीट करू द्या ना साहेब, दोन पूर्ण कंप्लीट करू द्या, नंतर सांगतो.
याच्यात माझी माहिती वेगळी आहे साहेब. याच्यात माझी माहिती अशी आहे. नाही, नाही, नाही.
त्या पूर्ण याच्यामध्ये आम्ही काय केलं की आम्ही सांगितलं की हे रस्ते आहेत, हे रस्ते जे आहेत हे पूर्णच्या पूर्ण रस्ते जे आहेत ते तुमच्याकडे आहेत, त्याच्यामध्ये कोणी काम करू शकत नाही, त्याला हँडओव्हर करून टाका सार्वजनिक बांधकाम विभागाला. हे आम्ही सांगितलं, आजपर्यंत केलं नाही. करायला पाहिजे. माझं ऐका, माझं बजेट बजेटमध्ये येण्याच्या अगोदर मी हे सांगतोय कशाला की बजेटमध्ये येण्याच्या अगोदर याचा अर्थ काय, हो एखाद्या ठिकाणी प्रशासक ज्यावेळेला असतो ना तर पाचव्या मिनिटाला होतो. चिप चिपळूणचा असणार आहे ना, चिपळूणची असणारा रस्ता आहे जो परशुराम घाटाला पर्यायी रस्ता पाहिजे होता, चिरनेर चिरनेरचा, तिथल्या असणाऱ्या कलेक्टरला मी सांगितलं की आम्हाला तिथं एक ठराव करून द्या दर्जानुवृत्तीसाठी. तर दुसऱ्या दिवशी करून दिला मला. तिसऱ्या दिवशी आम्ही लोकांनी काय केलं, त्याच्यावरती त्याचं एस्टिमेट बनवलं, तिसऱ्या दिवशी बनवलं, चौथ्या दिवशी त्या सगळ्या गोष्टीची प्रक्रिया पूर्ण झाली. आंबड चिरनेर जो रस्ता आहे, पर्यायी जो रस्ता आहे, आम्ही फक्त तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये आम्हाला करता आला. प्रशासन म्हणून आम्ही त्या गोष्टी करायला सगळ्या सगळ्या जेव्हा तयार असतो, त्याला या सगळ्या गोष्टी करणं हे सगळ्यांना अपेक्षित आहे. हे जर रस्त्याचे कामं हे जर हँडओव्हर झाले आणि याला जर बजेटमध्ये प्रोव्हिजन करता आली असती तर आता माझ्याकडे वेळ आहे का? माझ्याकडे वेळ नाही. याचं कारण काय की बजेटला प्रोव्हिजन करायला लागते ना, ती अशीच करता येत नाही, त्याच्या ह्या सगळ्या गोष्टीसाठी वेळ लागतो. पण झटकन जर करून दिलं, आपल्या हातात नाही तर नाही करता येत नाही. आम्ही सांगितलं पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा करून टाका, त्याला खर्च. सांगितलं की जो छत्रपती शिवाजी महाराजांचा सुशोभीकरणाचा विषय आहे बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे, त्यावेळेला निर्णय झाला किती करायचा आहे खर्च, तर एक कोटी रुपये करायला पाहिजे. साहेब तुम्ही होतात की नाही बैठकीला होतात. आम्ही का सांगतोय, छोटे विषय असतात परंतु त्याचा स्वतः फॉलोअप करणं हे सगळ्यांना अपेक्षित आहे. पत्रकारांना सुद्धा तेच अपेक्षित आहे. या सगळ्या गोष्टी काय आहेत की या ठिकाणी करणं हे का गरजेचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.